आज मला असं वाटतं की एक बाहेर कोणीही ज्या काळाला चांगला काळ समजत नाही असा पितृपक्षाचा काळ सुरू झालेला आहे. पण हा काळ वाईट मुळीच नाही. आपल्याच घरातले पूर्वी होऊन गेलेले लोक, त्यांची आठवण काढण्यात वाईट काय? उलट त्यांच्यामुळं आपण आहोत. असं असल्यामुळं या काळाला वाईट समजणं आणि शुभ कार्य या काळामध्ये करू नये अशी जी समजूत आहे ती समजूत बाहेरच्या समाजामध्ये आहे आणि शुभ कार्यापुरती आपण ती पाळावी. पण हा जो काळ आहे हा श्रद्धेने आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्याचा काळ आहे. असं असल्यामुळं हा काळ वाईट समजू नये, मुद्दाम समाजाच्या विरोधात वागायला जाऊ नये. तरी देखील मनतः इतर दिवसांसारखा Tukaram maharaj म्हणतात तसं हरीचिया दासा हरी दाही दिशा, भाव जैसा तैसा हरी एक. सगळ्या दिशांना सगळ्या काळाला व्यापून एक हरी राहिलेला आहे. त्यामुळं शकून अपशकून, चांगलं आणि वाईट असं दोन्हीही हरिनामाने नाहीसं होतं. याच्यावर आपण विश्वास ठेवूनच चालायचं आहे.